गुंडेवाडी, तालुका मिरज येथे संशयास्पदरित्या महिलेचा विहिरीत बुडून मृत्यू. सांगली येथील स्पेशल रेस्क्यू फोर्स व आपत्कालीन पथक यांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढला. गुंडेवाडी, तालुका मिरज येथील एका शेतामध्ये विहिरीत एका महिलेचा बुडून संशयास्पदरित्या मृत्यू झाला आहे. अलका आनंदा बंडगर, वय एकतीस असे मयत महिलेचे नाव आहे. विहीर अंदाजे सत्तर फूट खोल असल्याने सांगली येथील स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक यांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला. सदरची घटना काल अंदाजे चार वाजण्याच्या सुमारास घडली आहे. काही तासाच्या अथक प्रयत्नानंतर स्पेशल रेस्क्यू फोर्सने रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास मृतदेह बाहेर काढला. गुंडेवाडी येथे शेतामध्ये विहिरीत एक संशयास्पदरित्या महिला बुडाली असल्याची घटना उघडकीस आली होती. ही विहीर अंदाजे सत्तर फूट खोल होती. या विहिरीमध्ये उतरण्यासाठी अथवा चढण्यासाठी कोणतीही वाट उपलब्ध नव्हती. दुपारी चार वाजण्याच्या सुमारास महिला विहिरीमध्ये बुडाली असावी अशी शक्यता वर्तवली जात होती. विहिरीमध्ये उतरण्यासाठी कोणतीही वाट उपलब्ध नसल्याने मृतदेह बाहेर कसा काढायचा असा सवाल उपस्थित झाल्याने उपस्थित असलेल्या नागरिकांनी व पोलिसांनी सांगली येथील स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक यांच्या टीमला संपर्क केला. तातडीने स्पेशल रेस्क्यू फोर्समधील सदस्य गुंडेवाडी येथे संबंधित ठिकाणी पोहोचले व साधारणपणे तीन ते चार तासाच्या अथक प्रयत्नानंतर बुडालेल्या महिलेचा मृतदेह बाहेर काढण्यात स्पेशल रेस्क्यू फोर्सला यश आले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.